भक्तीच्या वाटेवर गाव तुझे लागले, आशीर्वाद घेण्यास मन माझे थांबले. तुझ्या भक्तीचा झरा असाच वाहू दे पांडुरंगा, माझ्या माणसांना नेहमी तुझ्या सहवासात राहू दे. रामकृष्ण हरी मंडळी, तर आज मी तुमच्यासोबत एका खास विषयावरती चर्चा करणार आहे. तर ती म्हणजे आपला पांडुरंग म्हणजेच आपले मायबाप. पंढरपूरचा नक्की इतिहास काय आहे, तसेच पांडुरंगाबद्दल अशी काही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, ती कदाचित तुम्हाला माहीत नसेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी किंवा जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील पांडुरंगाचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. फार पूर्वी पुंडलिक नावाचा एक विष्णू भक्त होता. तो त्याची पत्नी, आई आणि वडील सत्यवती आणि जानुदेव यांच्यासह दिंडीवर्णाच्या जंगलात राहत होता. पुंडलिक एक सद्गुणी मुलगा असला तरी त्याच्या लग्नानंतर त्याच्या पालकांशी वाईट वागू लागला. त्याच्या वागण्याला कंटाळून त्यांनी काशीला जाण्याचा निर्णय घेतला. जेव्हा पुंडलिकाच्या पत्नीला हे कळले तेव्हा ती देखील त्यांच्या मागे निघाली. ती तिच्या पतीचे आई वडील जिथे प्रवास करत होते तिथे पोहोचली. तिच्यासोबत घोड्यावर स्वार असलेला एक गट होता. वाटेत त्यांना कुकुट स्वामींचा एक आश्रम सापडला. त्या गटाने तिथे 1-2 दिवस राहण्याचा निर्णय घेतला. त्या रात्री सर्वजण झोपी गेले, पण पुंडलिक झोपू शकला नाही. पहाटे त्याला घाणेरडे कपडे घातलेल्या काही तरुणी आश्रमात येताना दिसल्या. त्यांनी आश्रम स्वच्छ केला, पाणी आणले आणि स्वामींचे कपडे धुतले. त्यानंतर त्या निघून गेल्या आणि दिसेनाशा झाल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी पुंडलिकाने त्यांना पुन्हा पाहिले. तो त्यांच्याकडे गेला आणि विचारले की त्या कोण आहेत. त्यांनी त्याला सांगितले की त्या गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्या आहेत, जिथे भक्त त्यांचे पाप धुतात, कारण ते अशा पवित्र कार्यांशी संबंधित आहे, त्यामुळे त्या घाणेरड्या दिसतात. त्यांनी पुंडलिकाला असेही सांगितले की तो त्याच्या पालकांशी गैरवर्तन केल्याबद्दल एक महान पापी आहे. या प्रकटीकरणामुळे पुंडलिक पूर्णपणे बदलला. तो एक चांगला आणि आज्ञाधारक मुलगा बनला आणि आपल्या पालकांचा आदर करू लागला. त्यानंतर त्याने त्यांचा प्रवास सोडून दिंडीरवनाला परतण्याची विनंती केली. एके दिवशी भगवान श्रीकृष्ण म्हणजेच परमविष्णू एकटे असताना त्यांनी मथुरेतील दिवसांची आठवण करून दिली. गोपी आणि राधा यांची आठवण केली. राधा मृत झाली असली तरी त्याने आपल्या दैवी शक्तीने तिला पुनर्जीवित केले आणि तिला आपल्याकडे परत आणले. जेव्हा रुक्मिणी आली आणि तिने पाहिले की राधा आदराने उभी नाही, तेव्हा रुक्मिणी संतप्त झाली आणि द्वारका सोडून दिंडीरवनात लपून राहिली. नंतर भगवान विष्णू तिला शोधण्यासाठी निघाले. प्रथम मथुरा येथे, नंतर गोकुळा, जिथे त्यांना गोपाळ भेटले. त्यांनीही शोध सुरू केला आणि शेवटी गोवर्धन टेकडीवर गेले. शेवटी ते भीम किंवा चंद्रभागा नदीच्या काठावर पोहोचले.
गोपाळांना गोपाळपूर येथे सोडून विष्णू रुक्मिणीला शोधण्यासाठी दिंडीरवाणात गेले. जेव्हा त्यांना ती सापडली तेव्हा त्यांनी तिचा राग शांत केला आणि नंतर पुंडलिकाच्या आश्रमात गेले. त्यावेळी पुंडलिक त्याच्या आई वडिलांची सेवा करत होता. भगवान विष्णू स्वतः भेटायला आले आहेत हे त्याला माहीत असूनही त्याने लगेच त्यांना भेटण्यास नकार दिला. त्याऐवजी त्यांनी त्याच्या आई वडिलांजवळ ठेवलेल्या विटेवर उभे राहण्याचा निर्णय घेतला. पुंडलिकाची आपल्या आई वडिलांप्रती असलेली भक्ती पाहून भगवान विष्णूंना विलंबाची पर्वा नव्हती. ते पुंडलिकाची वाट पाहत विटेवर उभे राहिले. नंतर पुंडलिकाने क्षमा मागितली आणि विष्णूंना त्यांच्या भक्तांसाठी तिथेच राहण्याची विनंती केली. भगवान विष्णूने हे वरदान दिले. तेव्हापासून भगवान विष्णूंची vitthal स्वरूपामध्ये पूजा केली जाते. आषाढ महिन्यातील जून जुलैमध्ये 11व्या दिवशी साजरी होणारी आषाढी एकादशी ही प्रथमा एकादशी, महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी म्हणूनही ओळखली जाते. हा एक महत्त्वाचा आणि पवित्र दिवस आहे जो उपवासाने साजरा केला जातो. या दिवशी चातुर्मास सुरू होतो, जो 4 महिन्यांचा कालावधी असतो आणि कार्तिकी एकादशीला संपतो. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरमध्ये सर्पशेष नागावर योगिक निद्रा अवस्थेत प्रवेश करतात आणि कार्तिकी एकादशी रोजी या अवस्थेतून जागे होतात. या काळात मांसाहार टाळला जातो. 28 युगे विटेवरी उभा असलेला, ज्याच्या वामांगी रखुमाई आहे आणि जो रखुमाई आणि राहीचा वल्लभ आहे, असा vitthal म्हणजे महाराष्ट्राचे दैवत. महाराष्ट्रात पंढरपूरचा vitthal आणि वारकऱ्यांची वारी प्रसिद्ध आहे. विटेवर उभ्या vitthalaच्या वेगवेगळ्या कथा सांगितल्या जातात. vitthalaच्या कानाजवळ मासा असतो असेही तुम्ही ऐकले असेल, तर जाणून घेऊया या संबंधी देखील एक कथा. महाराष्ट्रात आषाढी वारी आणि कार्तिकी वारीला वारकरी पायी vitthalaचे दर्शन घ्यायला जातात. परंपरेनुसार ही वारी घडते. यातला रिंगण सोहळा होतो आणि एकादशीला पंढरपूरला वारकऱ्यांची मांदियाळी जमते. वेगवेगळ्या भक्तांकडून विटेवरी उभ्या vitthalaच्या वेगवेगळ्या कथा सांगितल्या जातात. vitthalaच्या कानाजवळ मासा असतो असेही तुम्ही ऐकले असेल. त्या संबंधीची एक कथा आहे. श्री vitthalaने हात कटेवर ठेवलेले आहेत. उजव्या हातात कमळाचा देठ असून हात उताना अंगठा खाली येईल असा टेकवला आहे, तर डाव्या हातात शंख आहे. श्रींचे कमरेला तिहेरी मेखला आहे. छातीवर उजवीकडे भृगु ऋषीने पादस्पर्श केलेली खूण आहे. ब्रह्मदेव निघालेली नाभी आहे. कमरेला वस्त्र आहे. वस्त्राचा सोगा पावलापर्यंत आहे. डाव्या पायावर मुक्तकेशी नावाच्या दासीने बोट लावल्याची खूण आहे. अशी दगडी विटेवर उभी असलेली मूर्ती आहे. vitthalaच्या कानात असलेले मकर म्हणजेच मासे यांची कथा काय आहे? माशांना पांडुरंगाच्या कानात स्थान कसे मिळाले असा प्रश्न अनेकांना पडतो. याचं खरं उत्तर असं की विठोबाच्या कानात मासे नाही तर माशांच्या आकाराची कुंडले आहेत. महाभारतात कर्णाला जन्मतः सुवर्ण कुंडले आणि सुवर्ण कवच होते. तसेच एका भक्ताच्या भोळ्या भक्तीवर भाळून विठोबाने माशांना कानात स्थान दिले आहे.
यामागची कथा अशी आहे की एकदा एक कोळी पांडुरंगांना भेटायला उपहार द्यायला त्यांच्याकडे जातो, पण त्याला इतर लोक आतमध्ये जाऊ देत नाही. का? कारण की तो एक मच्छीमार आहे ना, आणि तसाही तो जे उपहार देणार असतो ते खुद्द त्याने पकडलेले मासे असतात आणि ते पण दोन. बाकीचे म्हणतात पांडुरंग देव आहे, त्यांना मासे का देतोय, पाप लागेल तुला आणि आम्हा सर्वांना पण. तेव्हा पांडुरंग खुद्द तिथे येतात आणि सगळ्यांना सांगतात की तो जे देतोय ते तुम्ही कशाला पाहताय, त्याच्याकडे काही नसून तरी तो देतोय, त्याकडे बघा. आणि मला जे काही तुम्ही भक्तिभावाने देणार ते मी अत्यंत आदराने आणि मनापासून स्वीकार करेल, मग ते काहीही असू द्या, कारण मी ही सृष्टी चालवली आहे, त्यात तुम्ही एकटी नसून इतर प्राणी पण आहेत आणि मी तुम्हा सर्वांना प्रेम करतो आणि प्रेम हे लहान मोठ्या भेदभावाने अडकत नाही. असं सांगून ते त्या व्यक्तीकडून ते दोन मासे घेतात आणि सर्वांना समजलं पाहिजे की सगळे समान आहे म्हणून आपल्या कानात कुंडलासारखे घालून घेतात. रुक्मिणीने विठ्ठलाला वरलं आणि वसंत पंचमीला विवाह सोहळा पार पडला. रुक्मिणी स्वयंवराची कथा देखील आहे. रुक्मिणीला स्वप्नात श्रीकृष्णांचं स्मरण झालं, त्यामुळे तिने श्रीकृष्णासोबत लग्न करण्याची इच्छा आपले वडील राजा भीमक यांच्याकडे व्यक्त केली. मात्र रुक्मिणीचे भाऊ यांनी या लग्नाला विरोध केला. यानंतर रुक्मिणीने 7 श्लोकांचे पत्र सुदैव ब्राह्मणाकरवी कृष्णाकडे पाठवलं. पुढे ब्राह्मणाने हे पत्र कृष्णाला वाचून दाखवलं. हे पत्र ऐकल्यानंतर कृष्णाच्याही मनात रुक्मिणीबद्दलचा भाव जागृत होतो. त्या श्लोकांमध्ये रुक्मिणीने लिहिलं होतं की मी अंबिका देवीच्या मंदिरात जाते, तिथं दर्शन घेते, तिथे तू ये. त्याप्रमाणे श्रीकृष्ण द्वारकेहून आला. श्रीकृष्णाने रुक्मिणी मातेला आपल्या रथात घेतलं, रुक्मिणीचं पाणी ग्रहण केलं. यानंतर श्रीकृष्ण म्हणजेच विठ्ठल आणि रुक्मय म्हणजेच रुक्मिणीचा भाऊ यांच्यामध्ये युद्ध झालं. यात रुक्मय अपयशी झाला. यानंतर वसंत पंचमीच्या निमित्ताने विठ्ठल आणि रुक्मिणीचा विवाह सोहळा पार पडला, अशी त्यामागील पौराणिक कथा देखील आहे. ही सर्व कथा सचित्र स्वरूपात विठ्ठल मंदिरामध्ये उपलब्ध आहे. तुम्हाला जर ही माहिती आणि या कथा आवडल्या असतील तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.